हाय, Sarikas रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आजची आपली स्पेशल रेसिपी आहे बघा, ती म्हणजे उपवासाची आषाढी एकादशी स्पेशल साबुदाण्याची खिचडी करणार आहोत. अगदी लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांचे उपवास असतात आषाढी एकादशीला आणि आपल्या घरी तर मस्त अशी खिचडी बनते. सगळेच लोक खिचडी बनवतात, पण आजची जी खिचडी आपण बनवणार आहोत ती अगदी स्पेशल आहे. ही माझ्या पद्धतीची साबुदाणा खिचडी आहे. तुम्ही नक्की एकदा घरी करून बघा बरं का. आजी आजोबांना सुद्धा एकदम मौसूत अशी खाता येईल अशी खिचडी आपण आज बनवणार आहोत आणि त्याच्याबरोबर मस्त असं खमंग त्याच्यात काहीतरी टाकणार आहोत आपण, ज्याने आपल्याला त्याचा फ्लेवर पण छान लागेल आणि पोटभर अशी आपण साबुदाणा खिचडी खाऊ शकतो. चला तर छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, नक्की फॉलो करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीची खिचडी बनवा. आता वारी पंढरपूरपर्यंत पोहोचतच आलेली आहे, तर आजपासून आपल्याकडे आषाढी एकादशी स्पेशल व्हिडिओ येतील. तर वेळ न घालवता आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात पहिलं तर साबुदाणा करायचा म्हटलं, खिचडी करायची म्हटलं की त्याला शाबू हा भिजवायला हवा, कारण भिजवलेल्या शाबूची मऊ लुसलुशीत अशी खिचडी तयार करता येते. बघा, मी सगळ्यात पहिलं एक वाटी साबुदाणा भिजत घालणार आहे. तर मी एक वाटी साबुदाणा घेतलाय आणि तो स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. म्हणजेच आपला साबुदाणा छान पांढरा शुभ्र असा होतो. एकदम टेस्टी बनण्यासाठी ह्याला भिजत अगोदरच ठेवायचा आहे. बघा, मी पाणी स्वच्छ धुवून घेतलंय आणि आता एक बोटाचा छोटासा भाग बुडेल इतपत पाणी ह्या साबुदाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. हा साबुदाणा मी संध्याकाळी झोपताना भिजत ठेवलेला आहे आणि सकाळी मी खिचडी बनवणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिलं तर मी एक गॅसवरती कढई ठेवून घेतली. आपल्याला खमंग खुसखुशीत असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. चला तर शेंगदाणे आपल्याला एक 5 मिनिटं छान असे भाजून घ्यायच्यात. महत्वाची टीप आहे ती म्हणजे शेंगदाणे भाजूनच टाकायचे आहेत बारीक करून. कच्चे शेंगदाण्याचं कूट टाकलं तर खिचडीला टेस्ट तेवढी छान येत नाही, त्याच्यामुळे शेंगदाणे खमंग असे अगोदर भाजून घ्यायच्यात आणि नंतर बारीक करून घ्यायचे आहेत. बघा, एक 5च मिनिटात आपले शेंगदाणे छान असे भाजले जातात. चला तर आपले शेंगदाणे आता छान भाजले गेल्यात. आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवून द्यायचे. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड होतात तोपर्यंत आपण बाकीची कृती करून घेऊया. सगळ्यात पहिलं तर मी एक कढई घेतली, परत त्याच्यामध्ये एक पळी तेल ओतलेलं आहे. तुम्ही तेल, डालडा किंवा तूप कशातही खिचडी बनवू शकता. मी तेल ओतलेलं आहे. सगळ्यात पहिलं तेल थोडंसं गरम होऊ द्यायचंय.
नको. चला तर आता आपलं तेल तापतंय तोपर्यंत बघा मी एक 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, ते मिक्सरला छान अशा बारीक करून घेणार आहे. मिरची बारीक करून टाकली तर आपल्या सगळ्या साबुदाण्याला मिरची लागली जाते आणि टेस्ट छान लागते. खुडून टाकण्यापेक्षा नेहमी मिरची बारीक करून टाकायची आहे आणि त्यातली त्यात खलबत्त्यात केली तर खूपच छान टेस्ट लागते. चला तर मी 2 मिनिटात मिरच्या बारीक करून घेते. आता आपण मिरच्या बारीक करून घेतल्यात आणि आता हे बघा मी अर्धे शेंगदाणे करून घेतलेले आहेत, साल काढून 2 पाकळ्या करून घेतल्यात आणि ते छान असे तेलात खरपूस तळून घ्यायचे आहेत. हे तळलेले शेंगदाणे आपण खिचडीमध्ये टाकणार आहोत. अगदी टेस्टी कुरकुरीत असे शेंगदाणे खिचडी खाताना लागते, त्याच्यामुळं ते थोडेसे अर्धे करून छान असे शेंगदाणे तळून घ्यायच्यात. तळून झाले की हे एका भांड्यामध्ये परत काढून पण घ्यायचे आहेत आपल्याला. चला तर आता आपले शेंगदाणे जे तळलेले आहेत ते मी एका भांड्यामध्ये काढून घेतल्यात. लालसर कलर येईपर्यंत शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. मी आता हे एका भांड्यात काढून घेते. आता आपल्याला त्याच तेलाच्या कढईमध्ये जी आपण मिरची बारीक करून घेतली ती टाकून घ्यायची आहे. मिरची तुमच्या चवीनुसार कमी जास्ती तुम्ही करू शकता. बघा छान अशी मिरची पण भाजून घ्यायची तेलावरती. आता जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला शिजवलेला बटाटा टाकायचा आहे. मी बटाटा अगोदरच शिजवून घेतला होता. हे बघा आता मी याची साल काढून बटाट्याच्या बारीक फोडी करून टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने मी फोडी करून घेतल्यात आणि ते कढईमध्ये टाकून 2 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचे. मिरची आणि बटाटा एकत्र करून 2 मिनिटं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर आता आपली मिरची आणि बटाटा भाजला जातोय तोपर्यंत मी 1 वाटी शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेणार आहे. महत्त्वाची टीप म्हणजे मी साल न काढता शेंगदाणे घेतलेले आहेत, ह्याच्यामुळे कलर पण खूप छान येतो आपल्या खिचडीला. आता आपण हे मिक्सरला छान असे बारीक करून घेऊया, जाडसर ठेवायचे आहेत थोडेसे. चला तर मी तुम्हाला सगळ्यात पहिला शाबूस तांदूळ कसा भिजलाय ते दाखवते. हे बघा एकदम सुटसुटीत असा शाबूस तांदूळ झालेला आहे आणि भिजलाय पण खूप छान असा दाबून बघायचा एकदम मऊसूत असा शाबूस तांदूळ भिजलेला आहे. हा शाबूस तांदूळ सुट्टा एकदम छान असा होतो, त्याच्यामुळे नेहमी रात्री भिजत टाकायचा आहे शाबूस तांदूळ. चला तर आता आपला बटाटा छान भाजून झालाय. आता ह्याच्यामध्ये आपण शाबूस तांदूळ टाकून घेऊया. चला तर शाबूस तांदूळ पूर्ण सुट्टा करून घ्यायचा आहे, डिकळ्या असतील झालेल्या तर. बघा मी हाताच्या साहाय्याने पूर्ण सुट्टा करून घेतलेला आहे आणि आता 1-2 मिनिटं कूट न टाकता असाच भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
बघा, कूट नाही टाकलं तरीही कंटिन्यू आपल्याला शाबूस तांदूळ हलवत राहायचा आहे. बटाटा, मिरची आणि शाबूस तांदूळ एकत्र झाला पाहिजे या पद्धतीने हलवून घ्यायचा आहे. एक छोटीशी छान अशी ट्रिक आहे ती मी तुम्हाला लास्टला सांगणार आहे. खूप छान अशी टेस्टी मऊ लुसलुशीत अशी साबुदाण्याची खिचडी होते. आणि आपल्याला खरं तर तुपामध्ये करायची नसेल, नुसता तुपाचा फ्लेवर द्यायचा असेल तर तो कसा द्यायचा तेही याच्यामध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. बघा, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि सर्व हलवून घ्यायचे. चला तर एक 2 मिनिटं झालेत. बघा, आपला शाबूस तांदूळ भाजलाय. त्याच्यामध्ये आता मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. चम्मचनी म्हणाल तर एक 15 चम्मच मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आपल्या खिचडीनुसार अंदाज टाकायचा आहे. चला तर आता मस्त अशी आपली कमी गॅसवरती ही खिचडी भाजून घ्यायची आहे. चला तर एक 2 मिनिटं खिचडी आपण भाजून घेतोय आणि ह्याला जे आहे ते झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची, म्हणजे अगदी मऊ लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी तयार होते. बघा, साधारण आपली खिचडी व्हायला 15 ते 20 मिनिटं लागतात, कारण माझा एक पावशेर पूर्ण शाबूस तांदूळ आहे, त्याच्यामुळे 20 मिनिटं लागतात आपली खिचडी तयार व्हायला. चला तर एक 5 मिनिटं झाल्यात. आता आपण ह्याच्यावरचं झाकण काढून बघूया आणि खिचडी हलवून घेऊया. 15 मिनिटांमध्ये 2 ते 3 वेळा खिचडी झाकण काढून हलवून घ्यायची, नाहीतर खाली चिकटली जाते. बघा, छान अशी सुटसुटीत खिचडी आपली तयार होत आलेली आहे. चला तर ह्याला आणखी एक 2 ते 3 मिनिटं मी झाकण ठेवून घेणार आहे. चला तर 5 मिनिटं झालेत. आता आपण झाकण काढून घेऊया आणि खिचडी अशाच पद्धतीने हलवून भाजून घेऊया. चला तर आता 10-15 मिनिटं झालेले आहेत. आपला खिचडीचा कलरही कसा चेंज झालाय बघू शकता, थोडा लालसर कलर असा झालेला आहे, म्हणजेच आपला शाबूस तांदूळ छान असा तयार झालाय. बघा, सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आपण ह्याच्यात लास्टला एक चम्मच तूप टाकायचं आहे. जसं की मी आत्ता वरून तूप टाकलं आणि थोडंसं हलवून घेऊन झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजेच एकदम छान असा तुपाचाही वास आपल्या खिचडीला लागतो आणि जसं की प्रसादाचा शिरा बनतो मऊ लुसलुशीत असा, त्याच पद्धतीने आपली खिचडीही बनते. चला तर एक 2 मिनिटं खिचडीवरती झाकण ठेवून देऊया. आपली खिचडी तयार झालेली आहे. गॅस मी आता बंद करून घेते आणि तुम्हाला दाखवते 5 मिनिटांनी खिचडी कशी झालेली आहे ती.
चला तर मी 2 मिनिटं झाकण ठेवून घेतलं होतं आणि आता त्याच्यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. बघा कशी छान अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. खूप म्हणजे खूप कलर पण खूप छान आलेला आहे आणि खिचडीही खूप छान झाली. एक एक कण मोजता येईल एवढा सुटसुटीत असा आपला हा शाबूस तांदूळ तयार झालेला आहे. अगदी छान असा टेस्टी टेस्टी लागणारा शाबूस तांदूळ आहे. बघा मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवलेला आहे आणि जे आपण तळून घेतलेले शेंगदाणे आहे ते आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी सर्व झाल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकलेत. तुम्ही जर सर्व खिचडीमध्ये टाकायचे असेल तर झाकण ठेवता त्याच वेळेस त्याच्यामध्ये ते शेंगदाणे टाकून घ्यायच्यात आणि झाकून ठेवून द्यायचं आहे. चला तर मस्त अशी सुटसुटीत साबुदाणा खिचडी आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी दही घेतलेला आहे घट्टमुट. एकदम छान अशी दोन्हीची टेस्ट लागते. एक ना एक कण मोजता येईल अशी आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. चला तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला छान असे व्हिडिओ पाहता येतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.